नमस्कार मैत्रिणींनो, Pihu recipe and art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पनीर टिक्का मसाला बनवणार आहोत. याची चव तुम्हाला एकदम हॉटेलमधल्यासारखीच लागेल. तर त्यासाठी आपण इथे घेतले आहे पनीर, सुहानाचा टिक्का मसाला आहे. इथे 2 टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पनीर टिक्का मसाला ग्रेव्ही ही मिक्स करून घ्यायची आहे. याची अशी छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. 1 कपभर दूध घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. आता आपण टोमॅटो प्युरी काढून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला पनीर असं छान कट करून घ्यायचं आहे. इकडे आपण कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि टोमॅटो प्युरी टाकायची आहे. छान अशी लालसर होईपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत छान अशी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. इथे आपण सुहाना टिक्का मसालाची पेस्ट बनवलेली ती आपण या टोमॅटोमध्ये टाकूयात आणि याला आपल्याला 2 ते 3 मिनिट छान कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. आपल्याला या भाजीमध्ये दुसरा मसाला काहीही टाकायचा नाही, फक्त हा पनीर टिक्का मसाला टाकायचा आहे. टेस्ट तुम्हाला एकदम रेस्टॉरंटसारखीच लागेल, एकदम परफेक्ट असा रेस्टॉरंट स्टाईल पनीर टिक्का मसाला. बघू शकता ग्रेव्ही आपली एकदम घट्ट झालेली आहे आणि तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे काही पनीर कट केलेलं होतं ते टाकायचं आहे आणि एक शिमला मिर्च मोठी मोठी कट करून टाकायची आहे. त्याने एकदम छान असा स्मेल आणि टेस्ट लागते. वरतून कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करायचं आहे छान असं. आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. कमी गॅसवरती थोडंसं आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला कितपत भाजी पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. एकदम पातळही छान लागत नाही आणि छान दिसतही नाही, त्यामुळे थोडीशी घट्टसर अशी ग्रेव्ही छान लागते भाजी. बघू शकता ही अशी आपल्याला 5 ते 6 मिनिट कमी गॅसवरती शिजू द्यायची आहे. यामध्ये आपल्याला मलाई टाकायची आहे, म्हणजेच दुधावरची साय टाकायची आहे. याने छान अशी टेस्ट येते. आपली भाजी बघू शकता रेडी आहे. तुम्हीही तुमच्या घरी ही भाजी नक्की बनवून बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.